मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील मुंबई आणि नागपूरला जोडणारा 701 किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला गती दिली असून हा महामार्ग पूर्णत्वास येत आहे. जवळजवळ हा महामार्ग आता पूर्ण झाला आहे आणि नागरिकांच्या दळणवळणाच्या सोयी वाढल्या आहेत. समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला 520 किलोमीटरचा टप्पा 11 डिसेंबर 2022 रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झालाच, पण पैशाचीही बचत झाली. शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त 80 किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा मे 2023मध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला. तर इगतपुरीला मुंबईशी जोडणारा अंतिम मार्ग हा 701 किलोमीटरचा असणार आहे. उभ्या राहिलेल्या या नवीन रस्त्याच्या जाळ्यांमुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे 8 तासाने कमी होणार आहे. आता महत्त्वाचा भाग, या समृद्धी महामार्गावर एकूण सहा बोगदे बांधले गेले. यामध्ये कसारा घाटातील 7.7 किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचाही समावेश आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्गाचा बोगदा आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे समृद्धी महामार्ग प्रामुख्याने 10 प्रमुख जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी 14 जिल्ह्यांना जोडणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. ही संपूर्ण रचना मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्राशी जोडली जाणार आहे. त्यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी मोठ्या संधी खुल्या होतील अशी अपेक्षा आहे. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांमधून या प्रकल्पाचे नेतृत्व करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने 53 किलोमीटरचा पुणे शिरूर रोड आणि 180 किलोमीटरचा जालना नांदेड रोडचा देखील समावेश आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी महत्त्वाची ठरली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी, अचूक नियोजन, जनतेला विश्वासात घेण्याची क्षमता आणि महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी योग्य अशी वाटचाल करण्याचे कसब सर्वांच्या लक्षात आले आहेत. राज्यातील संपूर्ण जनता माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी त्यामुळेच ठाम आहे.